स्टार्ट.
नमस्कार सर्वांना, मी संदीप गिड्डे पाटील नांगोळेतल्या पट्ट्यावरनं आत्ता लाईव्ह आहे. हा स्पेशल व्हिडिओ करतोय राज्यातल्या सर्व शर्यत शौकीनांसाठी, बैलगाडी मालकांसाठी आणि गाडीवानांसाठी. उद्या श्रावण सोमवारी या ठिकाणी आपलं जे दरवर्षी नागपंचमीला मैदान भरतंय ते उद्या सकाळी आठ वाजल्यापासून या ठिकाणी सुरुवात होणार आहे. जनरल त्या ठिकाणी महाराष्ट्रातलं सर्वात मोठा पट्टा, सर्वात मोठं बैलगाडी शर्यत पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त हे होणार आहे. आणि याच्यामध्ये महाराष्ट्राचा राजा देवाभाऊ केसरी हा किताब दिला जाणार आहे. काही गैरसमज लोकांच्या मध्ये असतात की श्रावण सोमवारी बैल झुपत नाहीत वगैरे, तर आम्ही देखील बैलवाला आहे, आम्ही देखील बैलाच्या शर्यतीसाठी आयुष्य खर्च केलेला आहे. आम्हाला पण माहित आहे श्रावण सोमवारी बैल झुपत नाही आहेत, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे आपण हे उद्या घेतलंय. परंतु त्या ठिकाणी बैल झुपण्यासाठी आम्हाला वाराणसीच्या म्हणजे काशीच्या पंडितांनी जो उपाय सांगितला, नंदी अष्टकोत्तम यज्ञ, हा नंदी अष्टकोत्तम यज्ञ आधी केला जाणार आहे आणि मग बैल झुपली जाणार आहे. त्यामुळं हा यज्ञ केल्यानंतर बैल झुपण्यासाठी कोणाला काही अडचण नाही. कोणाला जर काही नाचता येईना, अंगण वाकडं म्हणून जर घरात थांबायचं असेल आणि त्याची शर्तीत भाग घ्यायची इच्छाच नसेल तर त्याला आम्ही काही म्हणू शकत नाही. पण नंदी अष्टकोत्तम यज्ञ एकदा केला तर बैल झुपायला कुठल्याही प्रकारची अडचण नसते. हा झाला एक भाग. आणि दुसरा भाग, मेजॉरिटी बाबत जर काही चर्चा कोणाची होत असेल तर क्लिअर सांगतो, आम्ही बक्षीस देत असताना एक महिन्याचा अवधी देतो, कुणी कंप्लीट करू शकतो, पुरावे देऊ शकतो, आमच्या ड्रोनमध्ये बारकाईनं बघितलं जाऊ शकतं. आणि त्यानंतर शेवटी बक्षीस वाटपाच्या आधी त्या विजेत्याला दर्ग्यामध्ये आणून शपथ घालून ते बक्षीस दिलं जातं. दोन वर्षापूर्वी एकानं खोटी शपथ घेतला, आजपर्यंत त्याची बैलं पळली नाहीत. हा इतिहास आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे कुणाची गाडी अजून पळली नाही ते. त्यामुळं इथं मेजॉरिटी करायला कोण येत नाही आणि जर खोटा पडला तर तो दर्ग्यापर्यंत बक्षीस न्यायला पण येत नाही. त्यामुळं शर्यत शौकीन आणि बैलगाडी मालकांना विनंती आहे, मोठ्या संख्येनं आपण याच्यामध्ये यायचं आहे. काही गैरसमज इकडं तिकडं कोणतर काहीतरी राजकीय याच्यातनं पसरवत असतात, म्हणून हा स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी. धन्यवाद.